साधारण दोन तीन महिन्यांपूर्वीच आम्ही या नव्या इमारतीत राहायला आलो होतो. ही इमारत जरी काहीशी जुनी असली तरी तिची रचना इतकी हवेशीर आणि मोकळी होती की मनाला प्रसन्न वाटायचं. चार मजली इमारतीच्या सर्वात वरच्या म्हणजेच चौथ्या मजल्यावर आमचं नवीन भाड्याचं घर होतं. आम्ही येण्यापूर्वी तिथे एक सुखी कुटुंब राहायचं. त्यांच्याशी आमची हळूहळू ओळख झाली. सुधीर, त्यांची पत्नी अनिता आणि त्यांची गोड दहा वर्षांची मुलगी सानिका असे ते तिघे तिथे आनंदाने राहायचे. त्यांच्या प्रेमळ आणि आपुलकीच्या स्वभावामुळे आम्हाला लवकरच या नव्या जागेत घरच्यासारखं वाटू लागलं. जसजसा वेळ पुढे सरकत गेला तसतशी आमची मैत्री अधिक दृढ होत गेली. आमच्या मजल्यावर दुसरं कोणी नसल्यामुळे अनिता अधूनमधून आमच्या घरी यायच्या. त्यांच्या येण्याने घरात एक वेगळीच ऊब निर्माण व्हायची. अनिता खूप मनमिळाऊ आणि हस्तमुख होत्या. त्यांच्यासोबत गप्पा मारताना वेळ कसा निघून जायचा हे कळायचंच नाही. त्या आल्यावर माझ्या पत्नीला, राधाला घरकामात मदत करायच्या आणि माझ्याशीही मित्रत्वाने बोलायच्या. त्यांच्या आपुलकीच्या वागण्याने आमचं नातं हळूहळू अधिक घट्ट होत गेलं. सुधीर बहुतेक वेळा कामानिमित्त बाहेरगावी असायचे आणि सानिका शाळेत गेलेली असायची. त्यामुळे अनितांना घरी एकटं वाटायचं. आमच्या घरी येऊन त्यांना थोडा वेळ सुखद वाटायचा आणि आम्हालाही त्यांच्या सहवासाचा आनंद मिळायचा. हळूहळू आमच्यात एक खास मैत्री आणि विश्वासाचं नातं निर्माण झालं. अनिता आता मनमोकळेपणाने आमच्याशी बोलायच्या, अगदी त्यांच्या वैयक्तिक गोष्टीही शेअर करायच्या. आम्हालाही त्यांच्यासोबत बोलताना खूप बरं वाटायचं. त्यांच्या हस्या स्वभावामुळे घराचं वातावरण नेहमीच प्रसन्न आणि हलकंफुलकं राहायचं. सुधीरशीही आमचं छान जमायचं, पण ते कामामुळे बऱ्याचदा घराबाहेर असायचे. अनिता सकाळी सानिकाला डबा बनवून शाळेत पाठवायच्या आणि सुधीर ऑफिसला गेले की त्या साधारण साडेअकरा बाराच्या सुमारास आमच्या घरी यायच्या. राधाशी त्या तासनतास गप्पा मारायच्या. दोघींची इतकी चांगली मैत्री झाली होती की त्यांना एकमेकांच्या सहवासात खूप आनंद मिळायचा. सानिकाही शाळेतून आल्यावर आमच्या घरी खेळायला आणि गप्पा मारायला यायची. संध्याकाळीच त्या दोघी आपल्या घरी परतायच्या. आम्ही आता एकमेकांना खूप जवळून ओळखायला लागलो होतो.
सुखदुःख एकमेकांशी शेअर करायचो आणि एकाक योतो आमच्यात एक खास, प्रेमळ आणि विश्वासाने भरलेलं नातं तयार झालं होतं. मी ऑनलाईन क्लास घ्यायचो, त्यामुळे बहुतेक वेळा घरीच असायचो. कधीतरी बाहेर जायचो, पण आम्ही इतके एकमेकांत गुंतलो होतो की बाहेर जेवायला किंवा फिरायला जायचं ठरलं तर अनितांना आणि सानिकाला सोबत घेतल्याशिवाय आम्हाला मजा यायची नाही. त्यांच्याशिवाय आम्हाला काहीतरी कमी वाटायचं. त्यांनाही आम्हाला सोबत घेऊन बाहेर जायला आवडायचं. आमच्यात एक कुटुंबासारखी जवळीक निर्माण झाली होती. पण बऱ्याचदा सुधीर कामामुळे आमच्यासोबत येऊ शकत नव्हते. त्यामुळे अनिता कधी कधी त्यांच्यावर नाराज व्हायच्या. एकदा त्या मला म्हणाल्या, राधा खूप भाग्यवान आहे. तिला तुमच्यासारखा समजूतदार नवरा मिळाला. त्यांचं ते बोलणं मला खूप आवडलं. त्यांच्या शब्दांत एक प्रकारची प्रशंसा आणि काहीशी अपेक्षा दडलेली होती. असंच एकदा आम्ही संध्याकाळी पाणीपुरी खायला जायचं ठरवलं. अनिता आनंदाने तयार झाल्या. त्या तयार होऊन आल्यावर खूप प्रसन्न दिसत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. आम्ही सगळे मिळून पाणीपुरी खायला गेलो आणि खूप मजा केली. त्या दिवशी अनिता खूप मनमोकळ्या गप्पा मारत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून मला खूप बरं वाटलं. त्या क्षणी आम्ही सगळे दुःख विसरून फक्त आनंदात रमलो होतो. दोन तीन दिवसांनी राधाचा वाढदिवस होता. आम्ही सगळे बाहेर जेवायला जायचं ठरवलं. सुधीरही येणार होते, त्यामुळे अनिता खूप उत्साहित होत्या. पण अचानक सुधीरचा फोन आला. त्यांना काही महत्त्वाचं काम निघालं होतं आणि ते घरी यायला उशीर होणार होता. त्यांनी आम्हाला बाहेर जाऊन येण्यास सांगितलं. फोन आल्यावर अनितांच्या चेहऱ्यावरची चमक एकदा ओसरली. त्यांच्या चेहऱ्यावर उदासीनता पसरली. मी त्यांना काळजीने विचारलं, अनिता, काही अडचण आहे का? त्या हलक्या आवाजात म्हणाल्या, सुधीर येणार नाही. त्यांच्या उदास बोलण्याने मलाही वाईट वाटलं. मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, ब्र, मग उद्या जाऊया का? उद्या सुधीरही फ्री असतील. पण त्या म्हणाल्या, नाही, आज राधाचा वाढदिवस आहे. तुमचा प्लॅन आहे, आपण आजच जाऊया. असं म्हणून त्यांनी स्वतःला सावरलं आणि आम्ही बाहेर जायला निघालो. बाहेरच्या थंड वाऱ्याने आम्हाला थोडा आधार दिला. माझी मुलगी पाणीपुरी खायची म्हणत होती, म्हणून आम्ही आधी पाणीपुरी खाल्ली आणि मग एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो. हॉटेलमध्ये आम्ही केक आणला, कापला आणि वाढदिवस साजरा केला.
पण अनितांच्या चेहऱ्यावरची उदासीनता अजूनही पूर्णपणे गेली नव्हती. आम्ही टेबलवर बसलो होतो आणि वातावरणात एक शांतता होती. तेवढ्यात राधाला फोन आला आणि ती बाजूला जाऊन बोलू लागली. आमची मुलगीही खेळण्यात गुंग झाली. अचानक अनिता माझ्याकडे बघून हळू आवाजात म्हणाल्या, तुम्ही खूप समजूतदार आहात. तुमचा स्वभाव मला खूप आवडतो. त्यांच्या त्या अनपेक्षित बोलण्याने मी क्षणभर गोंधळलो. मला काय बोलावं हे सुचेना. तरीही मी हिंमत करून म्हणालो, अनिता, तुम्हीही खूप छान आहात. माझ्या त्या बोलण्याने त्या लाजल्या आणि खाली बघू लागल्या. मग त्या हळू आवाजात म्हणाल्या, पण माझ्या या स्वभावाचा काय उपयोग? त्यांच्या दुःखी बोलण्याने मला वाईट वाटलं. मी काळजीने विचारलं, का असं म्हणता? त्या नाराज होऊन म्हणाल्या, माझ्या मनातलं दुःख आणि एकटेपणा कोणाला दिसत नाही. त्यांच्या त्या हृदयद्रावक शब्दांनी माझं मन खिन्न झालं. मला त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटली. मी हिंमत करून म्हणालो, मी आहे ना तुमच्यासाठी. माझ्या त्या बोलण्यावर त्या गोंधळल्या आणि म्हणाल्या, काय म्हणालात? मी घाबरलो आणि सॉरी सॉरी म्हणायला लागलो. माझी अस्वस्थता बघून त्या हसल्या आणि म्हणाल्या, मजाक करते. त्यांच्या त्या हलक्या बोलण्याने मला हायसं वाटलं. मी पुन्हा म्हणालो, खरंच तुम्ही खूप छान आहात. त्या उत्सुकतेने म्हणाल्या, खरंच का? मी म्हणालो, हो खरंच. तेवढ्यात राधा आली आणि आम्ही चोरून एकमेकांकडे बघत जेवण केलं. घरी गेल्यावर राधा म्हणाली की तिला उद्या माहेरी जावं लागेल, कारण तिच्या आईची तब्येत ठीक नाही. मी तिला जाऊन येण्यास सांगितलं. ती माहेरी गेल्यावर कळलं की ती तीन चार दिवस येणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मला उठवत नव्हतं. डोकं खूप दुखत होतं. कसाबसा उठलो, दूध घेतलं आणि बेडरूममध्ये झोपलो. दार अर्धवट उघडं होतं. माझं मन अनितांच्या विचारात गुंतलं होतं. साडेअकराच्या सुमारास अनिता दार ढकलत आत आल्या आणि राधाचं नाव घेत आत आल्या. माझा खोल आणि आजारी आवाज ऐकून त्या बेडरूमकडे आल्या आणि काळजीने विचारलं, अहो, आजारी आहात का? त्या थेट आत आल्या आणि मला बेडवर पडलेलं बघून म्हणाल्या, अगं, काय झालं? काही दुखतंय का? त्यांच्या आपुलकीच्या प्रश्नाने मला आधार वाटला. मी हळू आवाजात म्हणालो, हो, डोकं दुखतंय. त्यांनी काळजीने विचारलं, काही लावलं? औषध घेतलं का? मी निराशेने सांगितलं की घरात औषध सापडलं नाही. त्या हळू आवाजात म्हणाल्या, मला सांगायचं ना, मी दिलं असतं. त्यांच्या प्रेमळ बोलण्याने माझं मन भरून आलं. त्या माझ्याजवळ बसल्या आणि माझ्या कपाळावर हळूवारपणे हात फिरवू लागल्या. त्यांच्या स्पर्शाने मला खूप बरं वाटलं.
त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दलची काळजी स्पष्ट दिसत होती. मी त्यांच्याकडे कृतज्ञतेने पाहिलं. त्या लगेच घरी गेल्या आणि गरमागरम पोळ्या, भाजी आणि विक्स घेऊन परत आल्या. त्यांनी मला बळजबरीने दोन पोळ्या खायला लावल्या. पोटात अन्न गेल्यावर मला थोडं बरं वाटलं. त्यांनी मला झोपायला लावलं आणि प्रेमळपणे विचारलं, विक्स लावू का डोक्याला? मी नको म्हणालो, पण त्यांनी मला झोपायला सांगितलं आणि हळुवारपणे विक्स लावायला सुरुवात केली. त्यांच्या नाजूक स्पर्शाने मला शांतता मिळाली. त्यांच्या काळजीने मी भारावून गेलो. त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दलची भावना दिसत होती. माझ्या आजारपणातही त्यांच्या सहवासाने मला आनंद मिळाला. त्या माझ्या डोक्याला विक्स लावत असताना माझ्या मनात त्यांच्याबद्दल एक खास भावना निर्माण झाली. त्यांनी राधाबद्दल विचारपूस केली. ती दोन तीन दिवस येणार नाही हे कळल्यावर त्यांनी माझ्याकडे प्रेमळ नजरेने पाहिलं. माझ्या गालावरून त्यांचं बोट हलकेच फिरलं. त्यांच्या त्या स्पर्शाने माझ्या मनात उलटसुलट विचार येऊ लागले. मी डोळे बंद केले. त्यांनी विचारलं, फक्त डोकं दुखतंय की आणखी काही? मला स्वतःला आवरणं कठीण झालं. मी उठून बसलो आणि त्यांना मिठी मारली. त्यांनी थोडा विरोध केला, अहो, हे काय करता? कुणी येईल? पण त्यांचा विरोध वरवरचा होता. मी त्यांच्या ओठांवर ओठ ठेवले. त्यांनीही मला साथ दिली. त्या क्षणी आम्ही सगळं विसरून एकमेकात हरवून गेलो. मी म्हणालो, मला तुम्ही खूप आवडता. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की तुम्ही माझ्या इतक्या जवळ याल. त्यांनी हसून सांगितलं, तुम्ही इथे आलात त्या दिवसापासूनच मला तुम्ही आवडायला लागलात. तुमच्या बोलण्यातली आपुलकी माझ्या मनाला भिडली. त्यांच्या गोड शब्दांनी माझं मन आनंदाने भरून गेलं. त्यांनी सांगितलं की त्या खूप दिवसांपासून माझ्या जवळ येण्याची वाट पाहत होत्या. मी त्यांना जवळ ओढलं आणि त्यांच्या कपाळावर हळुवारपणे चुंबन घेतलं. आमच्यात एक खास बंधन निर्माण झालं. पण माझ्या मनात काळजी डोकावली. मी विचारलं, तुमचा नवरा आणि मुलगी घरी आले तर? त्यांना काही कळलं तर? त्या म्हणाल्या, काळजी करू नका. सुधीर रात्री उशिरा येतात आणि सानिकालाही अजून वेळ आहे. दरवाजाही मी बंद केलाय. त्यांच्या खात्रीच्या शब्दांनी माझं मन शांत झालं. त्या म्हणाल्या, मला खूप दिवसांपासून प्रेमाची गरज आहे. मला ते सुख मिळत नाही. मला खूप प्रेम करा. त्यांच्या दुःखी शब्दांनी माझं मन व्याकुळ झालं. मी त्यांना घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरले. मी त्यांच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणालो, काळजी करू नका, मी आहे तुमच्यासाठी.
त्या माझ्या मिठीत शांत झाल्या. मी तिला म्हणालो, तू खूप सुंदर आहेस. ती लाजून म्हणाली, तुम्हीही मला खूप आवडता. आम्ही एकमेकांना चुंबनांनी जवळ घेतलं. ती उत्तेजित झाली होती. ती म्हणाली, माझा नवरा मला कधीच पुरेसं प्रेम देत नाही. मी खूप दिवसांपासून एकटी आहे. मी तिला आधार देत म्हणालो, आता मी आहे ना, आपण हे काही दिवस आनंदात घालवू. ती खुश होऊन मला मिठी मारू लागली. आम्ही एकमेकांच्या सहवासात रमलो. तिच्या स्पर्शाने मी उत्तेजित झालो. आम्ही सगळी बंधनं विसरून एकमेकात हरवून गेलो. तिच्या मादक आवाजांनी आणि माझ्या श्वासांनी खोली भरून गेली. आम्ही त्या क्षणांचा मनसोक्त आनंद घेत होतो. मी तिच्या प्रत्येक भागावर प्रेमाने चुंबन घेत होतो. तिच्या चेहऱ्यावर तृप्तीचे भाव दिसत होते. ती प्रत्येक क्षणाचा आनंद घेत होती. आम्ही एकमेकांना जवळ घेत शांत झालो. संध्याकाळी उठलो तेव्हा अनिताने चहा बनवला. आम्ही गप्पा मारत चहाचा आनंद घेतला. पुढचे दोन तीन दिवस आम्ही एकमेकांच्या सहवासात रमलो. आता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही एकमेकांना जवळ घेतो. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.